जोतिबाचं मंदिर हे एक असं प्राचीन ठिकाण आहे जिथं फक्त मंदिरातच नाही तर मंदिराच्या आजूबाजूला देखील अनेक अचंबित करणाऱ्या गोष्टी दडल्या आहेत.
दख्खनचा राजा ज्योतिबांच्या दर्शनासाठी आलो होतो. दर्शन झालं आणि ज्योतिबाच्या डोंगरावरून उतरत असताना त्या बाजूला एक प्राचीन मंदिर पाहायला मिळालं. हे अपरिचित मंदिर आहे, बऱ्याच लोकांना त्याविषयी माहीत नाही, पण आपण त्या मंदिराच्या जवळ जाऊयात, ते मंदिर कसं आहे ते पाहूयात. हजारो वर्ष जुनं ते मंदिर असावं असा माझा अंदाज आहे. तर आता आपण ते दगडी मंदिर दिसतंय त्या मंदिराच्या जवळ जाऊयात. ते मंदिर कशाचं आहे आणि त्याचा इतिहास काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
दख्खनचा राजा ज्योतिबांचं दर्शन करून ज्योतिबाच्या डोंगरावरून खाली उतरत असताना रस्त्यालाच हे भलं मोठं वळण लागतं. हे वळण लागण्या अगोदर रस्त्याच्या डाव्या बाजूला दूरवर दगडांचा एक ढीग रचल्यासारखा दिसतो. बाहेरून ओबडधोबड वाटणाऱ्या या दगडांच्या ढिगाऱ्याच्या आत शेकडो वर्ष जुनं एक रहस्यमय मंदिर दडलं असेल याची अनेक लोकांना कल्पना नाही. एका बाजूला विस्तीर्ण पसरलेली दरी, तर दरीच्या अगदी टोकावरच पडझड झालेलं आणि दगड मातीच्या ढिगाऱ्याखाली दबलेलं हे प्राचीन बांधकाम नजरेस पडतं.
रस्त्याच्या बाजूला गाडी लावून चालत फक्त 2च मिनिटात आम्ही या मंदिराच्या जवळ पोहोचलोय. या मंदिराकडे बाहेरून पाहत असताना सुरुवातीला आपल्याला असं वाटतं की काही नाही, दगडी शिळा आहेत, एकमेकांवरती रचलेले आहेत आणि एक छोटीशी टेकडी तयार केल्यासारखी दगडांची टेकडी तयार केलेली. पण ज्या वेळेला आपण या मंदिराच्या आतमध्ये जातो ना, बाहेरून साधारण वाटणारं हे मंदिर आतमधून आश्चर्य वाटावं इतकं सुंदर आहे.
हे अपरिचित मंदिर आहे अष्टभैरवांपैकी एक असलेल्या तोरण भैरवाचं. मंदिरामध्ये प्रवेश करताच गुप्तासन चक्र, सभामंडप, चौफुला, अष्टदल, चौकटी, प्राचीन नक्षीकाम असलेले खांब हे सगळं आश्चर्य वाटावं इतकं सुंदर आहे.
मंदिराच्या आतमध्ये आल्यावर क्षणभर आश्चर्याचा धक्का बसतो, कारण बाहेरून साधारण वाटणारं हे मंदिर, पडझड झालेलं हे मंदिर आतून मात्र असं अतिशय भव्य स्वरूपाचं आहे. बघू शकता, अतिशय सुंदर असे कोरीव खांब आहेत आणि या खांबांवरती हे मंदिर उभं आहे. बरोबर समोर आपल्याला या मंदिराच्या गर्भगृहात एक मूर्ती पाहायला मिळते.
मंदिराच्या गाभाऱ्यात तोरण भैरवाची ही प्राचीन मूर्ती पाहायला मिळते. एका अखंड कोरीव दगडी चौथऱ्यावर ही मूर्ती विराजमान आहे. तोरण भैरव हे श्री केदारनाथांचे म्हणजेच श्री काळभैरवनाथांच्या आधीचे सेनापती. या मंदिराची एकंदरीत रचना पाहता हे मंदिर द्रविड आणि चालुक्यपंथी यांचे एकत्रित मिश्रण वाटते. मंदिराचे सुरेख दगडी कोरीव खांब अजूनही व्यवस्थित असून याच खांबांनी या मंदिराचा पूर्ण भार पेलला आहे. बाहेरून या मंदिराची झालेली पडझड पाहता हे मंदिर आतून इतकं सुंदर असेल याची कल्पनाही आपल्या डोक्यात येणार नाही.
पण ज्या प्रकारचं मंदिर आहे याचं संवर्धन होणं गरजेचं आहे. बघू शकता, पूर्ण झाडं झुडपं वाढलीत आणि वरतून मंदिर ढासळलेलं आहे. पूर्वी शिखर असेल आणि चांगलं नक्षीकाम, कोरीव काम असेल. आता इथं जर बघितलं तर मंदिराचे दगड आहेत असेच इकडे पडलेले दिसत आहेत. ही मंदिराची मागची बाजू आहे. बघू शकता, या मोठमोठ्या दगडी शिळा इथं झाडाझुडपामध्ये पडल्यात, त्याच्यावरती कोरीव काम सुद्धा आहे. पण सध्या पूर्ण एकमेकांवरती ढासळलेलं हे मंदिर असल्यामुळे त्याच्यावरचं कोरीव काम फारसं पाहता येत नाही. आणि या बाजूला बघू शकता, अतिशय निसर्ग संपन्न असा नजारा आपल्याला इथून पाहायला मिळतोय. पावसाळ्यात हा परिसर फार सुंदर असेल. तुम्ही कधीही या ज्योतिबाच्या दर्शनासाठी, पण 5 मिनिटं वेळ काढून आवर्जून हे मंदिर कसं आहे ते पाहण्यासाठी या. हा, इथून दिसतंय आपल्याला या मंदिराच्या बाहेरील बाजूला जे कोरीव काम केलंय इथून पाहायला मिळतंय आपल्याला.
बाहेरून दगड मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून गेलेलं हे मंदिर आतून मात्र आजही तितकंच सुंदर आहे.
या मंदिरापासून जवळच आणखी एक जुनं मंदिर आहे. या मंदिराच्या तुलनेने थोडंसं लहान वाटतंय. त्या बाजूला आहे ते मंदिर कसं आहे पाहून येऊया. या मंदिरामध्ये सध्या मूर्ती पाहायला मिळत नाही. बघू शकता मोठमोठाले दगड आहेत. कदाचित हे देवीचं मंदिर असावं, कारण एक साडी दिसते आपल्याला इथं, जे पातळ म्हणतो आपण देवीला दर्शनाला येताना ते वाहिलं जातं, ते दिसतं इथं. आणि हे बघू शकता पूर्ण दगडाचं आहे. आणि ही जर दगडी शिळा पाहिली ना, माझ्या उंची एवढी दगडी शिळा आहे, कदाचित मोठी असेल, 6.5-7 फुटांची ही एकच दगडी शिळा आहे. आणि हे मंदिर सध्या मात्र त्याची पूर्ण पडझड झालेली आहे, बघू शकता. जुन्या काळी या मंदिरांना फार महत्व असेल, पण सध्या इकडं कोणीच येत नाही. आणि इथं मंदिरं आहेत हे सुद्धा फार थोड्या लोकांना माहिती आहे. खरं तर मी कल्पना सुद्धा केली नव्हती इतकं जबरदस्त मंदिर आहे. लांबून पाहिल्यावरती काहीच वाटत नव्हतं, असं वाटत होतं एक लहानशी टेकडी असावी, त्यावरती दगड पडलेले असावेत. पण त्या मंदिराच्या आतमध्ये गेलो आणि ज्या दगडी शिळा पाहिल्या, कोरीवकाम पाहिलं, जबरदस्त. कधी जर ज्योतिबाच्या दर्शनासाठी आलात तर 5 मिनिटांचा वेळ काढून या मंदिराला नक्की भेट द्या.